हे नं नंदू माईक लाव जरा. टाळ्या वाजवायला तुम्हाला काही अडचण आहे का? माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, तुम्हाला माझी शपथ आहे, धर्माचं आचरण करा आणि चांगल्यासाठी टाळ्या वाजवा, बाकीच्याला टाळा.
धर्माचे आचरण करा बाबांनी सांगितलंय. आपल्याच मातीतला गोड आवाज गुरुनाथजी म्हात्रे, मयूरजी डोंगरे, आदिनाथजी केने आणि सर्व त्यांचे सहकारी, खूप खूप धन्यवाद आपल्याला देखील. शंभूदुर्ग प्रतिष्ठान यांनी यांचं देखील खूप खूप सहकार्य लाभलं, आपल्याला देखील धन्यवाद.
या ज्ञानयज्ञामध्ये उद्या सायंकाळी परमपूज्य बालयोगी श्री सदानंदजी महाराज यांचं सुद्धा आगमन होणार आहे. त्याचबरोबर परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज, श्री राम मंदिराचे कोषाध्यक्ष श्रीराम या ठिकाणी येत आहेत. त्यांच्याच बरोबर अनेक साधू संतांचं आगमन या आपल्या मंचावर होणार आहे. तात मोर अतिपुण्य बहुता, नयननी देखहु राम कर दूता.